संघर्ष योद्धा निलेश दादा औक्षवंत व्हा, सर्व स्तरावरून शुभेच्छांचा वर्षाव. बदलापूर नगरीत सामाजिक व राजकीय क्षेत्रात नुकताच उगवता सूर्य म्हणून प्रसिद्ध पावत असलेले निलेश दादा येवले जणू काय लोकांच्या गळ्यातील ताईत बनला आहे. निलेश दादांच्या वाढदिवसानिमित्त सर्व स्तरावरून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. दरम्यान शाल, फूल, गुच्छे किंवा कुठल्याही महागडी भेटवस्तू न आणता फक्त एक वही आणि एक पेन घेऊन या असा संकल्प करून गोरगरीब विद्यार्थ्यांना वाटून सामाजिक ऋण फेडले. त्यामुळे या अनोख्या पद्धतीने वाढदिवस चांगल्याच पद्धतीने चर्चेत आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून बदलापूर नगरीमध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने अनेक लोकांनी विमुख उपक्रम राबवले आहे. निलेश दादांच्या नावाचा सध्या सगळीकडे डंका वाजत आहे. भारत मुक्ती मोर्चा, भारत विद्यार्थी मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा यासह बामसेफ संघटना ठाणे, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ येथील सर्व स्तरावरील चाहत्यांनी आपल्या लाडक्या नेत्यावर पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या आहे. TV9 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, बदलापूर.
समाजासाठी संघर्ष करण्यासाठी बळ देणार. एवढ्या पावसामध्ये पण अशा अडचणीतून आपण सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, सर्वांचे स्वागत करतो. आजचा हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये ABC केबलचे माननीय अनिलदादा गायकवाड जे संचालक आहेत, त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या आशीर्वादाने सातत्याने आम्ही मागच्या 15-20 वर्षापासून समाजाचं काम करत आहोत आणि त्यांच्या आशीर्वादाने आज हा जो कार्यक्रम आहे हा पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये लाईव्ह होत आहे. मी त्यांचं माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने आणि मी ज्या संघटनेमध्ये काम करतो बामसेफ आणि समस्त बामसेफ ऑफसेट विंगच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. त्यांचा एक जोरदार टाळ्या करून त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे.
हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण